नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vedant harvane या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला रोटावेटर. रोटावेटर कसं सेट केलं पाहिजे का जेणेकरून आपल्याला 2 लिटर डिझेल, 2 लिटर तर कमीत कमी एकरी 2 लिटर डिझेल आपलं कमी लागेल, 1 लिटर तर लागेलच, पण एक चांगल्या पद्धतीने तुम्ही सेट केला तर 2 लिटरच्या आसपास तुम्हाला डिझेल कमी लागेल. चला मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने रोटा सेट पाहिजे ना आपला ट्रॅक्टरचा, जेणेकरून आपला tractor लोडवर चालणार नाही. <clears throat> चला मी सांगतो तुम्हाला. मित्रांनो, हे आपलं स्वराज आहे 960. सर्वांचं म्हणणं आहे की हा फेल मॉडेल आहे, पण मित्रांनो हे ॲव्हरेजला खूपच छान आहे. माझं 3 लिटरमध्ये असं 1 एकर निघतं आहे माझं रोटा. हा मी रोटा मारला आहे आत्ता. आणि कशा पद्धतीने माझ्याकडे कोणता रोटा आहे, माझ्याकडे हा जाधव लेलंडचा रोटा आहे. हा गिअर ड्राईव्ह आहे, त्यामुळे हा रोटा खूप छान चालतो, tractor लोडवर येत नाही. 17-18चा त्याला गिअर आहे. <clears throat> चला तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने आपला रोटा सेट पाहिजे. मित्रांनो, तुम्ही रोटा पाहू शकता माझा कसा आहे, एकदम सरळ आहे, असा एकदम सरळ सरळ आहे, पुढून मागं पडला नाही, <clears throat> मागं पडलेला नाही किंवा जास्त खाली पण नाही. या पद्धतीने आपण ही टापलिंग असते आपली, ही टापलिंग असते, ह्या टापलिंगला आपल्याला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ही बॉटम आहे रोट्याचा, हा बॉटम आहे, हा बॉटम एकदम फ्लॅट, एकदम सरळ पाहिजे ना असा की पुढून उचलायला बी नको आणि खाली पण नको. जेणेकरून काय होतं, आपलं जे रोट्याचे ब्लेड असतात, ही रोट्याचे ब्लेड असतात, ही जमिनीमध्ये आदळताना पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आदळून पुढं आदळत नाही, माती काढून पुढं जातो. आणि आपला जर हा रोटा पुढून जर असा उचलला असला मागं तर ते जमिनीवर आदळत चालत येत, जेणेकरून आपलं tractor लोडवर येतं आहे, त्यामुळे आपल्याला ॲव्हरेज कमी येतं आहे आणि तो खाप लोडवर बी चालतो आहे आणि जमिनीत पण लागत नाही आणि नुसता धडधड धडधड करतोय. त्यासाठी आपल्याला हा मेन काम तर आपल्याला हेच आहे, यावरच आपलं मायलेज कमी जादा होऊ शकतं. आणि ज्यांचा रोटा लागत नाही जमिनीत खाली, त्यासाठी काय केलं आहे मित्रांनो आपण, हे पाहू शकता तुम्ही, अशा इथं आता माती लागली होती, आपण इथं एक दात कट केला होता आणि तो दात आपण बसवून घेतलेला आहे आणि त्याच दाताचा उरलेला तुकडा आपण खालच्या साईडनं लावलेला आहे इथं. म्हणजे कारण की काय होतं, हे पुढं जर घुसत चाललं तर आपली रोट्याचं ते खाली जातं आणखीन, आणि रोटा आपला अजून खाली जातो, आदळापट होत नाही. कडक रान आलं तरी त्याच्यात रोटा लागतोय आपला. हा आपला रोटा आहे, मी तुम्हाला चालून पण दाखवतो रोटा कसा चालवतो, एकदम साफमध्ये चालवतो, आदळत नाही, काही नाही काही नाही.
हे बघा मित्रांनो, आपला रोटा एकदम हवार चालतोय, आदळत नाही, काही नाही, माती एकदम मस्त फेकतोय. अशा पद्धतीने आपला रोटा सेट करून घ्या, जेणेकरून आपल्याला 2 लिटर डिझेल आवरेज कमी जास्त आवरेज देईल आपला tractor. Tractor मी एकदम मोकळा चालतोय, खूप छान चालतोय.